नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
एक उडाली ठिणगी, एक पेटल्या मशाली, एक उडाली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट ही झाली, नवी पहाटही झाली. स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ. झेलून या अंगावरती शेणा मातीची घाण, झेलून या दिले विद्येचे ज्ञान, दिले विद्येचे ज्ञान, लेखी करण्यास सज्ञान. हा ज्ञानदीप प्रज्वलनाचा सोहळा आहे. मा जिजाऊची प्रतिमा, दुसऱ्या बाजूला सावित्रीबाईंची प्रतिमा आणि त्यावर्षी भव्य अशी ही
आपल्या जागेवर. गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली.
गे तुला वंदनाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्माता शिवाचाच पाही जिजा माऊली गे तुला वंदनाही
राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती महोत्सव किनवट येथे जिजाऊ सावित्रीमाई विचारांचा जागर हा कार्यक्रम शनिवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी संपन्न झाला.
जिजा माऊली.
या कार्यक्रमाला अकोला येथून कविता फेम सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत अकोला व फेम सुप्रसिद्ध सिनेगीतकार कवी प्राध्यापक डॉक्टर विनायक पवार रायगड यांचे किनवट येथील जनतेला कविता व व्याख्यानातून भरपूर मनोरंजन मिळाले. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आमदार भीमराव केराम, किनवट व माहूर विधानसभा हे होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय सुजाताताई विनोद एंड्रलवार, नगराध्यक्षा, नगर परिषद किनवट ह्या होत्या. तर स्वागताध्यक्षा माननीय प्राचार्य शुभांगीताई प्रशांत ठमके, अध्यक्ष सावित्रीबाई फुले विचारमंच गोकुंदा ह्या होत्या. नगर परिषद उपाध्यक्ष माननीय मोहम्मद हसन नूरखान पठाण, कार्यसम्राट करण एंड्रलवार, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, अनेक प्रतिष्ठित मान्यवर, पत्रकार, विद्यार्थी व नागरिक मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. जिजाऊ सावित्रीबाई विचारांचा जागर या कार्यक्रमाचे आयोजक बबन वानखेडे हे होते आणि व्यवस्थापक बाबाराव जाधव पाटील. आभार प्रदर्शन अजय कदम पाटील, उत्कृष्ट सूत्रसंचालन उत्तम कानिंदे यांनी केले, तर संयोजक शुभम शिंदे, निमंत्रक ए पी जाधव, प्रसिद्धी प्रमुख म्हणून किरण ठाकरे हे होते.
जय जिजाऊ, जय सावित्री. काल दिनांक चोवीस जानेवारी रोजी किनवट येथे पार पडलेल्या राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्री फुले यांच्या विचाराचा जागर कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्याने अत्यंत यशस्वीपणे पार पडला. मी सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमासाठी मदत करणाऱ्या सर्व विचारवंत सहकारी मित्रांनी अतिशय मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य के दिले. तसेच इतक्या कडाक्याच्या थंडीत सुद्धा श्रोतेवर्गाने कवी लोकांना दाद दिली आणि कार्यक्रम शेवटपर्यंत थांबले, त्यांचे सुद्धा आभार मानतो. हा विचाराचा जागर सर्वांच्या घरापर्यंत पोहोचवावा आणि समाजाला नवी दिशा मिळावी, एवढं मी आयोजक म्हणून बोलून माझे धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.